चंद्रपूर जिल्ह्यातील भोसी शंकरपूर मार्गावरील पुयारदंड येथून गोठण गावाकडे रस्त्यावर माती टाकल्याने या मार्गाची दुरवस्था झाली असून हा रस्ता संपूर्ण चिखलमय झाला आहे. सध्या पावसाळा चालू झाला आहे आणि पहिल्याच पावसात या रस्त्यावर अनेक अपघात झाले असून पुढे पुन्हा अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आमदार बंटी भाऊंनी हा रस्ता त्वरित बनवून द्यावा अशी आर्त हाक नागरिकांनी दिली आहे. या रस्त्याची काही ठिकाणी संपूर्ण चाळण झाली आहे. खड्ड्यामध्ये पाणी साचत आहे. रस्त्यावर टाकलेल्या मुरुमामुळे पावसाचे पाणी पडून चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे दुचाकी चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. या मार्गाच्या डांबरीकरणाकरिता कंत्राट दिले, मात्र मागील कित्येक दिवसापासून कंत्राटदाराकडून धीम्या गतीने रस्त्याचे काम सुरू आहे. रस्त्यावरील अपूर्ण पुलामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने पिकाचे नुकसान होते. विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया यांनी त्या रस्त्याने होत असलेल्या नागरिकांच्या वेदना पाहून ताबडतोब या रोडचे काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिक करत आहेत.
माझं नाव मोहन लक्ष्मण वाकरे, गोठणगाव, पोस्ट भिशी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. गडपी आपला
पुयारदंड ते गोठणगाव, पुयारदंड ते गोठणगाव
पुयारदंड ते गोठणगाव रस्त्यावरती भीस हा नवीन रस्ता जर बनवला भीस, त्या भिसामुळे आमची गाडी सरळ चालत नाही आणि बारीकच्या आधीच पडण्याची भीती असते.
भीस टाकल्यामुळे खूप गडण झालं.
गाडी आता लहरत लहरत आली ते बरी झाली, बचावली, नाही तर याची काही लोक येत्या पावसामध्ये पडले आणि याची ह्या रस्त्याची जे गडपिपरी आपला पुयारदंड ते गोठणगाव या रस्त्याची दखल घ्यावी शासनाने, अशी मी त्यांना विनंती करते.
स्लिप मारते म्हणा, किती लोक पडले म्हणा. मी युवराज गोवर्धन, राहणार गोठणगाव, पोस्ट व्हीसी, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. व्हीसीजवळील पुयारदंड ते गोठणगाव या रस्त्यावरती भीस टाकल्यामुळे रस्त्यावरती खूप पाणी संगरलं आणि गाडी नेताना खूप त्रास होतो आणि गाड्या स्लिप मारतात. याच्यामुळे पुष्कळसे लोक स्लिप मारून या रस्त्यावरती पडले आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तरी या ठिकाणी कुणाचा जीव जाण्याची शक्यता आहे. तरी शासनाने त्वरित दखल घेऊन याच्यावरती चांगला मुरूम टाकण्यात यावा आणि रोडाची चांगली दुरुस्ती करण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
चिमूर तालुक्यातील पुयारदंड येथील या अवैध मुरूम न टाकता भिजाचा वापर केला आहे. या क्षेत्रातील बंटीभाऊ भांगडिया यांनी तात्काळ दखल घेऊन या रोडची त्वरित दुरुस्ती.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.